कामगार कष्टकऱ्यांचा थरारक हुंकार, अकोले तहसील कार्यालयावर जोरदार मोर्चा. अकोले, जिल्हा अहमदनगर. आज देशभरात झालेल्या देशव्यापी श्रमिक आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अकोले तालुक्यातील श्रमिक, शेतकरी, कष्टकरी वर्गाने एकवटत तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. केंद्र सरकारच्या कामगार, शेतकरी आणि श्रमिक विरोधी धोरणांचा निषेध करत हजारो नागरिक रस्त्यावर उतरले. मोर्चाचं नेतृत्व या लढ्याचं नेतृत्व कॉम्रेड अजित नवले, सदाशिव साबळे आणि तुळशीराम कातोरे, ओंकार नवाळी यांनी अत्यंत जोमाने केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मोर्चाने तहसील कार्यालयाला घेराव घालून शासनाच्या धोरणांविरोधात जळजळीत घोषणा दिल्या. श्रमिकांचं जीवन उद्ध्वस्त करणाऱ्या धोरणांना छेद द्यायचा असेल तर एकच उपाय, रस्त्यावर उतरा. अजित नवले, आंदोलक नेते. मोर्चातील प्रमुख मागण्या: खाजगीकरण थांबवा, सार्वजनिक मालमत्ता वाचवा, किमान वेतनात वाढ करा, शेतकऱ्यांसाठी किमान समर्थन मूल्य हमी द्या, E P F E S आयची शाश्वती, रोजंदारी मजुरांना हक्काचं संरक्षण. मोर्चात महिलांचा, तरुणांचा आणि वयोवृद्ध श्रमिकांचाही उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. हा मोर्चा शांततेच्या मार्गाने पण अत्यंत निर्धाराने पार पडला. आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट इशारा दिला की जर शासनाने आता तरी जागं होऊन निर्णय घेतले नाहीत तर लढा आणखीन तीव्र होईल. ही केवळ लढाई न्यायाची नाही, तर अस्तित्वाची आहे.
कार्यसम्राट आमदार दिलेले आश्वासने पूर्ण करा. माननीय माननीय कार्यसम्राट आमदार जनतेला दिलेले शब्द पूर्ण करा. माननीय माननीय कार्यसम्राट आमदार जनतेला दिलेले आश्वासने पूर्ण करा. आमच्या पुढच्या आमच्या मागण्या मान्य करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? कामगार शेतकरी.